राज्यातील शिक्षकांना जुनी पेन्शन योजना मिळावी या मागणीसाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवर न्यायालयाने शासनाला शपथपत्र सादर करण्याची सूचना केली आहे. या संदर्भात वकिलांच्या मागणीनुसार न्यायालयाने शासनाला तीन आठवड्यांची मुदत दिली असून पुढील सुनावणी सात ऑगस्टला होणार आहे. त्यामुळे पेन्शन पीडित बांधवांचे लक्ष आता सात ऑगस्टच्या सुनावणीकडे लागले आहे. शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी स्वतः पुढाकार घेऊन सुप्रीम कोर्टात दोन हजार पाच पूर्वीच्या नियुक्त असलेल्या शिक्षकांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळावा यासाठी याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर काल अठरा जुलै रोजी सुनावणी झाली. यावेळी आमदार दराडे स्वतः उपस्थित होते. या सुनावणी संदर्भाची माहिती त्यांनी आज दिली. यापूर्वी तीन एप्रिल रोजी सुप्रीम कोर्टात कोर्ट नंबर दहामध्ये सुनावणी होती. त्यावेळी देखील शिक्षक आमदार दराडे स्वतः उपस्थित होते. सरकार दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना पेन्शन देणार आहे अशी माहिती सरकारी वकिलांनी दिली. तेव्हा तोंडी न सांगता लिखित स्वरूपामध्ये माहिती पुढील तारखेच्या आत नमूद करावी असं न्यायालयानं सरकारी वकिलांना सांगितले होते. त्यासंबंधीची सुनावणी अठरा जुलैला झाली. आमदार दराडे यांच्या प्रचारार्थ नाशिक येथे तसेच अधिवेशन काळात देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकोणावीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना वंचित शिक्षकांना देण्याची घोषणा केली होती. किंबहुना शासन सकारात्मक शपथपत्र सादर करेल असेही आश्वासन दिले होते. त्या पार्श्वभूमीवर अठरा जुलैच्या सुनावणीकडे राज्यातील शिक्षकांचं लक्ष लागलेलं होतं. यावेळी न्यायालयात सरकारी वकील पांडे यांनी शासनाला शपथपत्र देण्याची वेळ देण्याची वेळ मागितली केली. त्यावर आमदार दराडे यांचे वकील चौधरी यांनी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार असल्याने जास्त वेळ देणे उचित ठरणार नाही, तत्पूर्वी ही याचिका निकाली निघणे गरजेचे असल्याचा युक्तिवाद केला. त्यावर न्यायालयानं तीन आठवड्याचा वेळ दिला असून त्यामुळेच पुढील सुनावणीची तारीख सात ऑगस्ट दिली आहे. शासनानं लिखित स्वरूपाचे सकारात्मक शपथपत्र सुप्रीम कोर्टात मिळणे फार महत्त्वाचे. त्यानंतरच हा विषय पटलावर येऊन शिक्षकांना जुनी पेन्शन मिळवण्याच्या दृष्टीनं फायद्याचं ठरणार. त्यामुळे शासनाच्या भूमिकेकडे आता वंचित शिक्षकांचं लक्ष लागलंय. मुख्यमंत्री दिलेल्या आश्वासनांप्रमाणे शासनानं सकारात्मक शपथपत्र सादर करावे यासाठी आपण मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन पाठपुरावा करणार असल्याचे यावेळी आमदार किशोर दराडे यांनी सांगितले. दोन हजार पाच पूर्वीच्या तसेच दोन हजार पाच नंतर सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी यासाठी अनेकदा सभागृहात लक्षवेधी व तारांकित प्रश्न मांडला. याशिवाय वर्धा ते नागपूर पायी दिंडी आणि पुणे ते मंत्रालयात पायी दिंडी काढली असून आझाद मैदानात उपोषण केले, तसेच सभागृहाच्या बाहेर उपोषण असे वेगवेगळे आंदोलन केले आहे. शिक्षकांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळत नाही तोपर्यंत मी ही पेन्शन घेणार नाही अशी घोषणाही सभागृहात केली असून आता सुप्रीम कोर्ट तसेच शासनाकडून शिक्षकांना न्याय मिळवून देईल पर्यंत स्वस्थ बसणार नाही अशी भूमिका आमदार दराडे यांनी यावेळी जाहीर केली आहे.